ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन सगळ्यांना घेऊन कोर्टामध्ये आलेला असतो. तेवढ्यात तिथे सरंजामे येतो. त्यावर महिपत म्हणतो, हा कशाला आला असेल इथे? तेव्हा तो सगळ्या काही गोष्टी सांगतो आणि रविराज ते बघत असतो की अर्जुन आणि सायली सगळ्या माणसांना घेऊन कशा प्रकारे सोबत चाललेत ते बघून तो असा विचार करतो की सायली आणि अर्जुन हे योग्यच होते. त्यानंतर त्याला महिपतला टेन्शन आलेले असते, कारण सरंजामे सगळं काही सांगून बसलाय. आता मात्र काय करायचं हा प्रश्न त्याच्यासमोर उपस्थित असतो. आता अर्जुनने अर्धी केस तर जिंकली आहे. महिपतचे जे काही खरं रूप आहे ते आता सरंजामेने कोर्टासमोर आणलेले असतं आणि महिपत हा खरंच मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न करत होता आणि जीवावर उठला होता हे सगळं आता अर्जुनने सिद्ध केलेले असतं. आणि महिपतला आता जवळजवळ त्यांनी कचेरीत पाठवायला सुरुवात केलेली असते आणि कोर्टात खडी फोडायला लावलेलं असतं. नागराज म्हणतो की बापरे, आता काय महिपतही गेला आतमध्ये, आता आपली वाट लागू शकते असा विचार त्यांना येऊ लागतो. तरी ते आता प्रतिमा विचार करते की लवकरात लवकर अश्विनला प्रियाच्या जाळ्यातून काढले पाहिजे. आता इथे रविराज ठरवतो, काय झालं तरी आता मला सुभेदारांच्या घरी जाऊन हे सगळं बोलावं लागेल. आणि प्रतिमा आणि रविराज सुभेदारांच्या घरी येतात आणि अश्विनला आणि प्रियाला समोर घेऊन त्या लोकांच्या समोरच आता रविराज म्हणतो की जे काही मनात विचार आहेत प्रिया आणि अश्विन तुझ्या, ते पूर्ण होऊ शकणार नाहीत. प्रिया तुझे प्रियाचे तुझ्यासोबत लग्न होऊ शकणार नाही, कारण आताच याच वेळेला याच घरात प्रियाचे लग्न हे अर्जुनशी होणार होतं आणि लगेच तुझं लग्न अश्विनशी होणार हे शक्य नाही, कारण त्याच्याशी नाही तर तुझ्याशी हे मला पटलेलं नाही. सायली आणि अर्जुन दोघेही प्रियाच्या समोर असतात आणि हे दोघेही म्हणतात आम्हाला तिला हे लग्न करून द्यायचे नाही. अर्जुनने अगोदरच तिला खूप दुखावले आहे आणि आणखी मला तिला दुखवायचे नाही. हे ऐकून सायलीला बरं वाटतं. प्रतिमाचा आणि तिचा जो काही प्लॅन असतो तो आता यशस्वी झालेला असतो, त्यामुळे ती आता खूपच जास्त खुश असते. अर्जुन मात्र आता प्रियाला जोरात ओरडल्यामुळे चांगलाच आता तिला शब्दाचा मार मिळालेला असतो आणि प्रियाचे आता अश्विनशी लग्न करण्याचे स्वप्न आता पूर्णपणे मोडलेलं असतं. अर्जुनला आता प्रियाचा खूप राग आलेला असतो. तो म्हणतो प्रियाचे माझ्याशी लग्न झाले नाही म्हणून आता अश्विनशी लग्न करून घराच्या शिराय बघायली ही प्रिया. त्याला माहीत असतं ही अश्विनशी लग्न करून येणार आणि माझ्या सायलीला ताप देणार, म्हणून अर्जुन आता तिला खरं रूप सर्वांसमोर आणलेलं असतं. आणि आता प्रिया ही खूप नाराज झालेली असते, कारण काही झालं तरी तिला सुभेदारांच्या घरात कुठूनही प्रवेश मिळणार नसतो. आणि जे प्रिया आता आणि नागराज पण अडकलेले असतात आणि महिपत ही देखील जेलमध्ये अडकलेला असतो. आता महिपतला या सगळ्यामधून कशा प्रकारे नागराज सोडवणार हे पाहणं खूपच रोमांचक असणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.